नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. सध्या स्वतःचं ब्रँड करणं आणि त्या ब्रँडच्या माध्यमातून छोटे मोठे स्वतःचे व्यवसाय करत आहेत. एका तरुणीचा असाच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. Phd करूनही भजी विकावी लागतायत असा संताप व्यक्त करत या मुलीनं मोदी सरकारचा समाचार घेतला. आमच्यासारखे गरीब आईवडिलांची मुलं स्वप्न पाहतात, सर्व काही विकून मोठ्या मोठ्या विद्यापीठात शिक्षण घेतात, पण आमच्या आईवडिलांकडे पंचवीस तीस लाख रुपये नाहीयेत पैसे देऊन नोकऱ्या लावून घेण्यासाठी. मोदीजींनी सांगितलं की भजी विका, आमच्याकडे आज हाच पर्याय आहे. आज देशातील तरुणाई इतकी लाचार झाली आहे की ती प्रीमियम युनिव्हर्सिटीमधून Phd केल्यानंतर सुद्धा भजी विकतीये. माझी डिग्री पहा, माझ्या स्टॉल समोर माझी डिग्री लावलेली आहे. या तरुणीनं स्टॉल समोर स्वतःची डिग्रीचा फोटोही लावलाय. तिनं तिच्या स्टॉलला Phd पकोडेवाले असं नाव दिलंय. Bureau report, Newsmall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.